नमस्कार, knowledge Basket India परत एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच जणी प्रेडिक्ट करतात की तुझी बेंबी बाहेर आली आहे प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे तुला आता मुलगाच होणार, किंवा बेंबी आत गेली आहे म्हणजे मुलगी होणार, किंवा व्हाईस वर्सा. बऱ्याच जणी आपल्याला तर हंड्रेड पर्सेंट सांगतात की माझी pregnancy होती ना तेव्हा माझी बेंबी बाहेर आली होती आणि मला मुलगा झाला तर तुला सुद्धा तसंच होईल. परंतु यात काय सत्य आहे, काय तथ्य आहे, बेंबीच्या आजूबाजूचा भाग प्रेग्नन्सीमध्ये का बाहेर येतो, का तिथे खाज जाणवते किंवा का तिथे वेदना होतात, या सगळ्या गोष्टी सायंटिफिकली यात काय तथ्य आहे, याच्या मागे शास्त्रीय कारणं काय आहेत, हे सगळं आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी या व्हिडिओद्वारे चॅनलवर फर्स्ट टाईम तुम्ही आला असाल तर अशा छान छान शास्त्रीय माहितींच्या व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता या व्हिडिओमध्ये आपण खूप जास्त सायंटिफिक माहिती, या सगळ्या गोष्टींच्या मागे काय शास्त्रीय कारणं आहेत आणि हे जे काही मिथ्स आपल्या बाजूला, गैरसमज आजूबाजूला पसरलेले आहेत, या सगळ्यावरून पडदा दूर होणार आहे. तुमच्या सर्व शंकांचं निरसन या व्हिडिओद्वारे होणार आहे. मैत्रिणींनो, प्रत्येकीची pregnancy ही वेगळी असते आणि प्रत्येकीचे सिम्पटम्स, लक्षणं देखील वेगळी असतात. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये प्रत्येकीची बेंबी बाहेर येते का, तर असं बिलकुल नाही आहे. काहींची नाभी बाहेर येते, काहींची आतल्या आत ओढली जाते, तर काहींची अगदी नॉर्मल राहते शेवटपर्यंत. आणि मैत्रिणींनो, बेंबीवरून, बेंबीच्या बाहेर येण्याने किंवा बेंबीच्या आत जाण्याने जेंडर प्रेडिक्ट जर तुम्ही करत असाल तर ते तिथंच थांबवा, कारण बेंबीच्या आत जाण्यावर आणि बाहेर येण्यावर तुमचा मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे बिलकुल डिपेंड नाही आहे, बिलकुल अवलंबून नाही आहे. मुलगा होणं किंवा मुलगी होणं ही एक जेनेटिक बाब आहे आणि ही तुम्हाला सुद्धा माहिती आहे. ज्या वेळेला स्पर्म हा अंड्यामध्ये जातो आणि जेनेटिक मटेरियल अंड्याचं आणि स्पर्मचं एक होतं, त्याच वेळेला तो स्पर्म एक्स आहे की वाय आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एक्स क्रोमोझोम मुलीचा आहे की वाय क्रोमोझोम मुलाचा आहे, ते त्याच वेळेला ठरलेलं असतं. त्यामुळे नंतर जाऊन बेंबी बाहेर येण्याने आपलं जेंडर चेंज होणार आहे का, मुलाचं, मुलगी, मुलीचं, बिलकुल नाही. तर याच्यामध्ये हा जो ही जी काही गोष्ट आहे ना मैत्रिणींनो, ही पूर्णपणे जेनेटिक आहे आणि बेंबीच्या पोझिशनवरून तुमच्या गर्भात मुलगा किंवा मुलगी आहे हे बिलकुल अवलंबून नाही आहे. प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच जणींना शिंकताना, खोकताना बेंबीच्या आजूबाजूला किंवा बेंबीमध्ये ताण आला आहे असं जाणवतं. तर आता ताण आल्यानंतर या पोटावरच्या स्किनवर थोडं स्ट्रेचिंग झाल्यामुळे इथे खाजवतं देखील आणि वेदना देखील होतात. तर या गोष्टी, बेंबीच्या आजूबाजूच्या वेदना आपण कशा हँडल करायच्या, योग्य पद्धतीनं कशा हँडल करायच्या आणि खाज येते ही खाज आपण कशी हँडल करायची ते आता आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, सुरुवातीला आपण हे बघूया की बेंबी आत किंवा बाहेर कशी काय येते.
बऱ्याचदा काय होतं मैत्रिणींनो, प्रेग्नन्सीमध्ये ऑब्व्हियसली आपला गर्भ आपल्या पोटात वाढत असतं, आपलं बाळ वाढत असतं आणि जसजसं बाळ वाढतं, जसजसं बाळ आकार घेऊ लागतं, अगदी विसाव्या आठवड्यानंतर जनरली तसतसं पोटाचा आकार खूप वाढू लागतो आणि गर्भाशय देखील वाढतं. आता ह्या वाढलेल्या गर्भाशयाचा पोटाच्या स्किनवर ताण येतो. पोटावरची ही जी त्वचा आहे ना ती ताणली जाते आणि ही ताणल्यामुळे तिथे खूप खाजवण्याचं एक फिलिंग आपल्याला येतं. अगदी बेंबीवरही बऱ्याच जणींना खूप खाज येते. तर आता ही जी खाज आहे इथं जर तुम्ही नखांनी खाजवत राहिलात किंवा कुठल्याही पद्धतीने खाजवत राहिला मग होतं काय, इथे वेदना होतात आणि या खाजेचं रूपांतर वेदनेमध्ये होतं. आणि हा जो ताण असतो, आपलं बाळ जे वाढत असतं त्या बाळाच्या प्रेशरमुळे बेंबी कधी कधी बाहेरच्या बाजूला सरकते किंवा कधी कधी आत कुठेतरी थोडीशी कोपऱ्यात सरकलेली तुम्हाला दिसेल किंवा नॉर्मल आहे असं देखील बऱ्याच जणींना कळतं. बऱ्याच जणींची मोस्ट ऑफ the केसेसमध्ये बेंबी ही थोडीशी बाहेर येते किंवा जास्त देखील बाहेर येते आणि खाजवण्याचा त्रास हा ट्विन प्रेग्नन्सीमध्ये जास्त होतो किंवा बाळ जर खूप हेल्दी असेल, वजनाने चांगलं असेल आणि गर्भाशयाची वाढ खूप जास्त झाली असेल तर मग त्या केसमध्ये स्ट्रेच मार्क्सचा त्रास हा तुलनेने जास्त होतो. मोस्टली हा जो त्रास आहे हा विसाव्या आठवड्यानंतर स्टार्ट होतो. चोवीसाव्या त्या सव्वीसाव्या आठवड्यानंतर तुम्हाला जास्त जाणवतो. खरं तर या गोष्टीला त्रास किंवा इश्यू म्हणता येणार नाही, कारण हा एक फिजिकल चेंज आहे, हा आपल्या बॉडीमध्ये प्रेग्नन्सीमुळे झालेला चेंज आहे आणि सगळ्या स्त्रियांना याच्यातून जावं लागतं. तर मग आता या प्रॉब्लेमला आपण हँडल कसं करायचं, सॉल्व्ह कसं करायचं? पहिली गोष्ट म्हणजे ही लक्षात घ्या की नाभीच्या आजूबाजूच्या भागाला किंवा पोटाला सतत हात लावत बसू नका. मान्य आहे की तुम्हाला खाजवायचं फिलिंग खूप जास्त आहे आणि त्याशिवाय तुम्हाला ठीक नाही वाटत. मग यावेळी तुम्ही काय करा, एक स्वच्छ कॉटनचं फडकं घ्या आणि ते जिथे जिथे तुम्हाला खाजवतंय तिथे रब करा, हलकं हलकं रब करा. खाजवण्याचं सेन्सेशन देखील जाईल आणि तुम्हाला बरं वाटेल. नखांचा जो तुम्हाला त्रास होणार आहे जर तुम्ही डिरेक्ट नखांनी खाजवलं तर तो देखील तुम्हाला होणार नाही. त्यामुळे थोडंसं कॉटनच्या फडक्याने तुम्ही तिथं रब करा, तुम्हाला बरं वाटेल. पुढं जाऊन तुम्हाला सांगते, जर तुम्हाला हा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही अंघोळीच्या आधी तुम्ही मसूर डाळीची पावडर आणि तेलाने, हळदीने या जागी तुम्ही छान मसाज करू शकता. त्यानंतर तुम्ही अंघोळीला छान पोट धुवा आणि नंतर हलकंसं तेल तुम्ही पोटावर छान लावू शकता. याच्यामध्ये खोबरेल तेल तुमच्या पोटावर मॉइश्चरायझरचं छान काम करणार आहे, त्यामुळे खोबरेल तेल दोन्ही हातांवर घेऊन पोटाला तुम्ही चोळू शकता, हलकं हलकं चोळू शकता.
याने देखील स्किन मऊ झाल्यामुळे, सॉफ्ट झाल्यामुळे छान ताणली जाईल आणि ताणल्यानंतर तिला त्रास होणार नाही, तुम्हाला खाजवायचं सेन्सेशन इथे येणार नाही. तसंच अजून एक गोष्ट मला इथं कटाक्षाने सांगावीशी वाटते, कुठलेही लिक्विड्स, कुठलेही क्रीम्स किंवा केमिकल असलेले पदार्थ तुमच्या बेंबीवर, नाभीवर किंवा पोटाच्या आजूबाजूला न लावलेलंच कधीही चांगलं. तेलाचा वापर तुम्ही करू शकता. तसंच अजून एक गोष्ट म्हणजे आयुर्वेदाने तेल बेंबीत सोडणं सेफ आहे असं सांगितलेलं आहे. हे बहात्तर हजार नाड्यांना नरिश करतं. म्हणजे जर दोन थेंब तेल तुम्ही बेंबीमध्ये सोडलं हलकंसं तर हे तुम्हाला आयुर्वेदिक दृष्टीतून याच्यात फायदाच होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या नाड्यांना, शरीरातील बहात्तर हजार नाड्यांना नरिश करू शकता. म्हणून दोन थेंब तेल तुम्ही खोबरेल तेल तुमच्या बेंबीमध्ये सोडू शकता आणि तेल छान मॉइश्चरायझर म्हणून काम करतं. आजूबाजूची त्वचा तुम्ही तेलाने हलकीशी चोळू शकता, तेल लावून मॉइश्चराइज्ड ठेवू शकता. तसंच मैत्रिणींनो, शिंकताना खोकताना थोडासा पोटावर हात ठेवा आणि प्रेग्नन्सीमध्ये बेंबीला ऑइलिंग करणं किंवा आजूबाजूच्या त्वचेला ऑइल लावणं हे अगदी सेफ आहे, लावू शकता तुम्ही. आशा करते मैत्रिणींनो हा व्हिडिओ माझ्या सर्व प्रेग्नंट मैत्रिणींना हेल्पफुल वाटला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या अजून प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. हेल्दी राहा, हॅप्पी राहा. तसंच तुमच्या pregnancy जर्नीसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. माझ्या दोन डिलिव्हरी स्टोरीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला त्यातून काही मोटिवेशन हवं असेल तर ते व्हिडिओ देखील, डिलिव्हरी स्टोरीज देखील बघा. खूप सारे क्लूज तुम्हाला मिळतील. प्रसूती कळा कशा असतात हा खूप छान व्हिडिओ चॅनलवर आहे, तो देखील बघायला विसरू नका. Stay healthy, stay safe. Thank you.